नमस्कार, मी फार्मासिस्ट ललिता जगताप. तर आज आपण पाहणार आहोत की केसांची काळजी कशी घ्यायची. केस गळणे वगैरे, केस पांढरे होणे, त्यानंतर केसात कोंडा होणे, अशा अनेक समस्या थंडीच्या दिवसामध्ये उद्भवतात. तर केसांची या दिवसात काळजी कशी घ्यायची? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण आठवड्यातून दोन वेळा कोमट खोबरेल तेल, म्हणजे खोबरेल तेल एका वाटीत दोन तीन चमचे खोबरेल तेल घ्यायचं. ते खोबरेल तेल कोमट करून त्यात एक दोन थेंब लिंबाचा रस घालायचा, थोडं एक छोटी वडी कापूर घालायचा आणि त्या कोमट तेलाने आपण आपल्या स्काल्पला आणि केसांना मसाज करायचा. तर असं केल्याने तुमच्या त्वचेचा कोरडेपणा कमी होईल, स्काल्पच्या त्वचेचा, आणि तुमचे डोक्याला खाज येणे किंवा इतर जे प्रॉब्लेम असतात की त्वचा केस रखरखीत होणे हे कमी होईल. आणि त्यानंतर आपण हे रात्री करायचं आहे कोमट तेलाने मसाज, आणि सकाळी एखाद्या सौम्य शॅम्पूने किंवा आयुर्वेदिक बेसचे जे शॅम्पू येतात तर असे शॅम्पू वापरून आपण केस स्वच्छ धुवायचे आहेत. तसेच थंडीत आपला आहार आहारात आपण तेलबिया म्हणजे जसंच की sunflower oil, sunflower sorry sunflower seeds, flax seeds, त्यानंतर चिया सीड्स, पंपकिन सीड्स अशा प्रकारच्या बिया, त्यानंतर बदाम वगैरे असं आपण आहारात ठेवलं पाहिजे. तसेच ताज्या फळभाज्यांच्यापैकी आपण गाजर, बीट असं आहारात आपल्या समावेश केला पाहिजे. तसेच नाचणीचाही आपल्या आहारात समावेश केला तर आपल्याला कॅल्शियमची कमतरता जाणवत नाही आणि केसांनाही त्याचा फायदा होतो. तसेच आठवड्यातून एक वेळा कोरफडीचा गर लावून तुम्ही केस धुवू शकता. कोरफडीचा गर चोळून ठेवायचा केसांना आणि त्यानंतर केस धुवायचे. त्यानंतर आपण महिन्यातून एक वेळ केसांना मेहंदी लावली पाहिजे. तर मेहंदी आपली को साधी मेहंदी, आपली जी आयुर्वेदिक मेहंदी असते ती मेहंदी, त्यात आवळा पावडर, दही, थोडा कढीपत्ता असे नैसर्गिक पदार्थ टाकून आपण जर केसांना ती मेहंदी लावली तर आपल्या केसांना कंडिशनिंग चांगले होते, केसांचा पोत चांगला राहतो, केस तुटणं आपलं कमी होतं. तर असे सगळे उपाय तुम्ही केले तर बऱ्याच प्रमाणात केस गळती कमी होईल. आणि एवढे सगळे उपाय करून ही करूनही तुमची जर केस गळती थांबत नसेल तर आपण गोळ्यांची ट्रीटमेंट पण देतो. तर आपल्याकडे ही ही टॅबलेट आहे, याला एक बेस्ट असा रिझ रिझल्ट आहे, केसांसाठी बेस्ट असा रिझल्ट आहे. तर ही टॅबलेट तुम्ही महिनाभर वापरू शकता आणि त्यानंतर तुम्ही डॉक्टरांचाही सल्ला घेऊ शकता. तर आमचा पत्ता आहे डॉक्टर ढवळे यांच्या हेअर स्किन क्लिनिकजवळ, ओंकार मेडिकल, सासवड, वारुळे कॉम्प्लेक्स. धन्यवाद.